मी तुमच्यासमोर ती कथा सांगणार आहे. या कथेतून तुम्हाला एक छानसा बोध पण मिळणार आहे. तर माझ्या गोष्टीचे नाव आहे श्लोकच्या खोड्या आणि शिकलेला धडा. श्लोक नाव अगदी छान, पण होता अतिशय खोडकर. श्लोकला दुसऱ्यांच्या खोड्या काढण्याची भारी हौस. रस्त्याने जाताना सुद्धा तो नीट जात नसे. रस्त्यात दिसलेल्या गायीची शेपटी ओढत, तर कधी कुत्र्याची कान ओढत असे, कधी म्हशीच्या पाठीवर खडूने लिहित असे, तर कधी फुलपाखराला पकडून त्याचे पंख फाडत असे, कधी दोरा बांधत असे. श्लोक शाळेतही श्लोक कधी मुलांच्या शर्टावर हळूच रेघोट्या मारत, तर कधी वेणी घातलेल्या मुलींच्या मागे बसून दोघींच्या वेण्यांची गाठ मारत असे. असा हा खोडकर श्लोक आणि त्याच्या खोड्यांनी सारेच वैतागले होते. श्लोकच्या या खोड्यांवर त्याचे बाबा खूपच वैतागले होते. त्यांनी खूप वेळा त्याला समजावले, परंतु श्लोक सुधरतच नव्हता. आता त्याला चांगली अद्दल घडवायचे त्यांनी ठरवले. एके दिवशी अंगणात श्लोक फुलपाखराला पकडून त्रास देत असताना बाबांनी त्याचा कान धरला आणि त्याला ते फुलपाखरू सोडायला सांगितले. बाबांनी त्याचे कान ओढले, हात पिरगाळला, तेव्हा श्लोक ओरडला, आई ग, अहो बाबा, मला किती त्रास होतोय, सोडा मला, सोडा. बाबा म्हणाले, आता तुला जसा त्रास होतोय तसाच त्रास त्या फुलपाखराला, गाईला, कुत्र्याला होत असेल ना? अरे बाळा, किती वेळा तुला समजावले की ही मुकी जनावरे बोलू शकत नाहीत, पण तुझ्या या वागण्याने त्यांना किती त्रास होत असेल बरे? श्लोक म्हणाला, बाबा, मी हे सगळे मजा म्हणून करतो. बाबा म्हणाले, अरे श्लोक, विनाकारण कोणाला त्रास देऊ नकोस. ज्या गोष्टींनी तुला आनंद मिळेल व इतरांनाही आनंद मिळेल अशा गोष्टी कर. असे बरेच छंद आहेत. प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या किंवा अभिनेत्यांच्या आवाजाची नक्कल करणे, चित्र काढणे, रंगवणे, सुंदर गाणी म्हणणे, मातीच्या व कागदाच्या वस्तू बनवणे, गोष्टी सांगणे, कविता करणे या सर्व गोष्टी आनंद देणाऱ्या आहेत. पण ज्या कृतीमुळे दुसऱ्यांना त्रास किंवा दुःख होईल अशा गोष्टी तू करू नकोस. बाबा पुढे म्हणाले, गाय म्हैस आपल्याला दूध देतात, कुत्रा घराची व शेताची राखण करतो, फुलपाखरे, पक्षी निसर्ग सुंदर बनवतात. काही उपद्रवी प्राणी पक्षी सोडले तर बहुतांश प्राणी पक्षी आपल्याला उपयोगी पडतात. म्हणून त्यांना त्रास देताना एवढा विचार कर की तुझा कुणी हात ओढला, पाय बांधला वा केस ओढले तर तुला किती त्रास होईल. तसाच त्रास त्यांनाही होत असेल ना बाळा? तसेच आपल्या आजूबाजूला लावलेली झाडेही आपण तोडू नये, त्यांच्या फांद्या तोडू नये, ओढू नये. बरीच मुले अशी फांद्यावर लोंबकळत असतात, तर त्या प्रकारे पण झाडांना त्रास देऊ नये. झाडे ही सजीव आहेत व आपल्या घरात आई जी अन्न बनवते, तर ते अन्न ज्या धान्यापासून आपण बनवतो, मम्मी बनवते किंवा तुमच्या आजी वगैरे घरात बनवते, तर ते धान्यसुद्धा वनस्पतीपासून मिळते. फुले, फळे हे सगळं आपल्याला वनस्पतीपासून मिळतं. तसेच झाड आपल्याला उन्हात सावली देते. असे बहुउपयोगी झाडे पण कधी तोडू नकोस व त्यांना त्रासही देऊ नकोस. हे ऐकून श्लोक म्हणाला, हो बाबा, माझी चूक झाली. आता मी कोणालाही त्रास देणार नाही. मला जसे आवडते तसे प्राणी पक्ष्यांची आवाजाची नक्कल करायला शिकेन. तसेच झाडांनाही त्रास देणार नाही व तोडणारही नाही. मग बाबांनी त्याला जवळ असलेल्या पोपटाचा आवाज लक्षपूर्वक ऐकायला सांगितला. श्लोकही कान देऊन ऐकू लागला आणि मिठू मिठू असे म्हणू लागला. हे ऐकून बाबा आनंदाने हसू लागले. तर या गोष्टीतून मिळणारं तात्पर्य असं आहे की इतरांना त्रास न देता केलेल्या कृतीमधून मिळणारा आनंदच खरा आनंद असतो. आपल्यामुळे प्राणी, पक्षी किंवा कुणालाही वेदना होत नाहीत याची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे. तर ही माझी स्वतः लिहिलेली कथा आहे आणि काल मी स्पर्धेसाठी सादर केलेली होती, ती आज तुमच्यापुढे सादर केली.